आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
41 वर्षानंतर पुन्हा जुळल्या शालेय आठवणींच्या गाठी. 1983-84च्या 10वी बॅचचा ऐतिहासिक स्नेह मेळावा पुसेगावमध्ये उत्साहात संपन्न. आयुष्याच्या वेगवेगळ्या वाटांवर गेलेले शालेय मित्रमैत्रिणी तब्बल 41 वर्षानंतर पुन्हा एकत्र येताच जुन्या आठवणींना नवा उजाळा मिळाला. पुसेगाव, तालुका खटाव येथील श्री हनुमानगिरी हायस्कूलमध्ये सन 1983-84 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 10वी अ आणि ब तुकडीत शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा ऐतिहासिक स्नेह मेळावा रविवार दिनांक 4 जानेवारी रोजी राधाकृष्ण मंगल कार्यालय, दहिवडी रोड, पुसेगाव येथे अत्यंत उत्साही आणि आपुलकीच्या वातावरणात पार पडला. शालेय जीवनात 18 ते 20 वयोगटात असलेले हे विद्यार्थी आज 50-60 वयोगटात पोहोचले असले तरी एकमेकांना भेटताच काळ जणू थांबलाच. वही पुस्तकांचे दिवस, शिक्षकांचे मार्गदर्शन, वर्गातील खोड्या, मैदानावरील खेळ, मैत्रीची घट्ट नाती हे सारे क्षण पुन्हा जिवंत झाले. आज अनेक जण विविध क्षेत्रात स्थिरावलेले, कुटुंबवत्सल, जबाबदारीची भूमिका निभावत असले तरी त्या दिवशी प्रत्येकजण मनाने पुन्हा शाळकरी मित्र झाला होता. या स्नेह मेळाव्यास 10वी अ आणि ब तुकडीतील 60हून अधिक माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. व्हॉट्सॲप समूहाच्या माध्यमातून वर्षानुवर्ष तुटलेली नाती पुन्हा जुळली आणि प्रत्यक्ष भेटीतून ही मैत्री अधिकच घट्ट झाली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 10:30 वाजता उपस्थितांच्या आगमनाने झाली. डॉक्टर दत्ता बोबडे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यानंतर सर्व मित्र मैत्रिणींचा परिचय, मनोगतांचे सत्र आणि अनुभव कथनातून अनेक आठवणींना उजाळा मिळाला. फोटो सेशन, गप्पा गोष्टी, हसत खेळत केलेल्या आठवणींची देवाणघेवाण आणि सेल्फीचा आनंद यामुळे संपूर्ण सभागृह मैत्रीच्या उत्साहाने भरून गेले. शेवटी स्नेहभोजनाने या अविस्मरणीय मेळाव्याची सांगता झाली. हा स्नेहमेळावा यशस्वी करण्यासाठी सर्व मित्रमैत्रिणींनी एकत्र येऊन नियोजन, उपस्थिती, सहकार्य केले. सहभागी मित्र आणि मैत्रिणी: संजय खटावकर, कैलास प्रवीण ठोंबरे, नंदकुमार जाधव, शरद जाधव, गजानन जावळे, भीमराव बोधे, राजेंद्र शिर्के, बाळासाहेब मोरे, अशोक कदम, विश्वास जगताप, सुशीला जाधव, सुलभा जाधव, अंजली फुटाणे, उषा कारंडे, सविता जाधव, आशालता जाधव, संगीता जाधव, उषा चव्हाण, मंगल मखरे, भारती कदम, अलका बादल, कल्पना लावण, विजया चव्हाण, उमा बंडी पाटील, चांगदेव कदम, सुधाकर चव्हाण, डॉक्टर दत्ता बोबडे, नामदेव कदम, केशव फडतरे, महादेव पालकर, शामराव तावरे, शंकर पवार, हरुण मुलाणी, शाहिद शिकलगार, विलास बुधावले, सर्जेराव नाळे, मनोज देशमुख, प्रदीप खटावकर, शकील अत्तार, सुनील जाधव, भानुदास जाधव तसेच इतर सर्व सहभागी मित्र आणि मैत्रिणी.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.